ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
Adhalrao Patil.
का म्हणजे त्यांचं काय काम असेल काय ते?
तर ह्या भागात त्यांचं जास्त म्हणजे काम म्हणा हे आहेत.
या असं मला वाटतं.
मोदी सरकार.
असं म्हणायला गेलं तर आढळराव पाटील लागतील आम्हाला, गॅरंटी आहे त्यांची. पण गेल्या 5 वर्षात कधी अमोल कोल्हे यांना आम्ही कोंढव्यात बघितलेलं नाही.
पॉप्युलर होते, त्यामुळे त्यांचं जॉबपाट लागला मागच्या वेळी. आता यावेळी नेमकं काय सांगता येणार,
तुतारी वाजवली घड्याळ चालेल.
काय येईल ते नेमकं सांगता येणार नाही, पण आहे टफ फाईट.
आम्हाला असं वाटतं तर 100% तर शिवाजीराव आढळराव पाटील येतील.
काय सांगू तुला आता, कसे आहे ते दोन्ही आता.
शरद पवारचं जर चिन्ह गेलं तर त्यांचं तुतारी चिन्ह आहे त्यांच्याकडे.
हे तुतारीच वाजणार.
20 लोकसभा मतदारसंघ आहे. त्या परिस्थितीमध्ये ते त्यांच्या पद्धतीने काम करत असतात, त्यांच्या पद्धतीने कामं केलेली आहेत. दोन्ही उमेदवार चांगले आहेत.
म्हणजे या आपल्या भागात लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे तुम्हाला माहिती आहेत का?
हो.
कोण आहेत ते सांगा.
आढळराव पाटील, अमोल कोल्हे.
तर तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल या भागातून?
आढळराव पाटील.
का म्हणजे त्यांचं काय काम असेल काय ते?
आता तसं तर ह्या भागात त्यांचं जास्त म्हणजे काम म्हणा हे आहेत.
मग या भागात अमोल कोल्हे आले नाहीत का?
नाही आले, इलेक्शन पुरते आले ते.
आणि अच्छा. आणि भारतामध्ये कुणा सरकार आहे असं मला वाटतं?
मोदी सरकार.
म्हणजे जो आकडा आहे आपला 400 पार हा पार होईल का?
होणार 100%.
कोण दोन प्रतिनिधी त्यांचे नाव माहिती आहेत का?
अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील.
तर तुम्हाला कोण येईल असं वाटतं इथे भागात?
आता तसं म्हणायला गेलं तर आढळराव पाटील लागतील आम्हाला, गॅरंटी आहे त्यांच्यावरती. कारण हे आत्ता 5 वर्ष जे झाले त्याच्यात अमोल कोल्हे आम्हाला कोंढव्यात एकदाही बघायला भेटले नाही. पण गेल्या 5 वर्षात कधी अमोल कोल्हे यांना आम्ही कोंढव्यात बघितलेलं नाही.
अच्छा, आणि भारतात कोणा सरकार आहे तुम्हाला असं वाटतं?
100% मोदी सरकार.
Shirur Loksabha मतदारसंघ
इथून जे उमेदवार आहेत त्यांचे नाव माहिती आहे का आपल्याला?
आहे ना, आढळराव पाटील राष्ट्रवादीतर्फे आणि शरदचंद्रजी पवार, अमोल कोल्हे ते बी राष्ट्रवादीतर्फेच आहेत.
कोण कोण आहे? अमोल. अच्छा.
पण ते राष्ट्रवादी दोन गट पडल्यामुळे ते दोघं वेगवेगळे लढत आहेत असं.
चिन्ह माहिती आहे घड्याळ आणि तुतारी.
घड्याळ आणि तुतारी. आढळरावांची घड्याळ आणि कोल्हेंची तुतारी.
तर कोण वाटतंय, कसे मतदान होईल यावेळेस इथनं?
आता काय दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत. मागच्या वेळी त्यांची टफ फाईट झाली होती. मागच्या वेळी उद्धव साहेबांसंग ते युती होती, त्यामुळे कोल्हेंचा जॉकपाट लागला होता. आता ह्यावेळी म्हणजे कसं तीन पक्ष एकत्र युती, सेनेचा डबल गट पडला, राष्ट्रवादीचा डबल गट पडला, त्यामुळे आता नेमकं काय होईल काय सांगता येत नाही.
नाही तरी 15 वर्ष आढळराव होते, 5 वर्ष अमोल कोल्हे होते, तर मग कोणाचं पगडं भारी पडलं?
हां हां, नाही, राजकारणात कसं होतंय, 10 वर्ष एखादा व्यक्ती सत्तेत असला 10-15 वर्ष की मग त्याला लोकांना वाटतं की बाबा ह्याच्या हातून काही असं कार्य घडलं नाही किंवा काय. आणि ते संभाजी मालिकेत ते पॉप्युलर होते, त्यामुळे त्यांचं जॉबपाट लागला मागच्या वेळी. आता यावेळी नेमकं काय सांगता येणार,
तुतारी वाजेल की घड्याळ चालेल?
तर काय येईल ते नेमकं सांगता येणार नाही, पण आहे टफ फाईट असं.
बरं, भारतात सरकार कोणाचं येईल असं वाटतंय?
हां, सरकार तर मोदीचंच येईल, कारण का बाकीच्या आघाड्या जे आहेत ते किती जरी त्यांनी कस लावला तरी अशक्य नाही, कारण मोठ्या नेत्यांकडं व्हिजन नाही आहे, व्हिजन नाही.
भारतात सरकार कोणाचं येईल भारतात?
मोठ्या राहुल गांधी असतील किंवा अन्य महाराष्ट्रातले काय असतील, तसं मोदींचं कार्य म्हणजे अतुलनीय कार्य आहे, त्यामुळे
मग मोदींचेच प्रतिनिधी म्हणून आढळराव आहेत तिथे, तुमच्या इच्छा एक आढळराव यावं अशी तुमची इच्छा आहे.
हां. नाही, पण आता राज्यातलं समीकरण कसं आहे, देशात आपल्या जवळजवळ 30, 32, 35 राज्य आहेत.
हो हो.
राज्यातलं समीकरण वेगवेगळं आहे. काही स्वाभिमान, काही अभिमान, काही अशा गोष्टीला गुंतलेले लोक आहेत ते, त्यामुळे जनता कुणीकडे जाईल हे नेमकं सांगता येत नाही असं.
प्रतिनिधी त्यांची नावं सांगा, काही माहिती आहे तुम्हाला?
एक म्हणलं तर आपल्याला भागातले दोन आपला खासदार आहेत, तर एक डॉक्टर अमोल कोल्हे आणि दुसरे शिवाजीराव आढळराव पाटील.
आपण कोणत्या भागात आहे आता? कोंढवा?
आपण आता पुणे शहरात कोंढवा भागात आहे,
कोंढवा बुद्रुक का शिरूर?
बुद्रुकमध्ये.
तर आपला Shirur Loksabha मतदारसंघ मोडतो, तुम्हाला कोण वाटतंय निवडून यावेळेस?
हो बरोबर. आम्हाला असं वाटतं तर 100% तर शिवाजीराव आढळराव पाटील येतील.
इलेक्शन कशी होईल, चुरशीची होईल का वन साईड होईल?
इलेक्शन झाली तर खरं तर वन साईडच व्हायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे अमोल कोल्हेंच्या ह्या भागात जास्त वास्तव्यात आले नाहीत का, भेटायला तुम्हाला भेटले नाहीत का?
अमोल कोल्हे हे सध्या तर काही दिसलेच नाही आम्हाला कधी. जास्त प्रचार पण नाही त्यांचा, कामं पण नाहीत. कामं म्हणले तर काहीच कामं नाही त्यांची इथे.
आणि भारतात कोणा सरकार आहे असं मला वाटतं?
100% मोदी सरकार लागणार.
हां, नावं सांगा फक्त तुम्ही.
शिरूर मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे ना, आढळराव पाटील आहेत.
हां, आढळराव पाटील.
हां,
तर कशी वाटते निवडणूक यावर्षी होईल?
आता निवडणुकीच्या टायमाला बघू काय रंग असतो ते.
नाही, चुरशीची होईल का वन साईड होईल, एकतर्फा होईल?
काय कसं आहे आता, शरद पवारचं हा गट होता तो आता गडाळ गेला. आता गडाळालाही मान्यता नाही, गडाळाही मान्यता नाही. आता गडाळा काय हुकूम आला सर्वच न्यायचा की हे गडाळ चिन्ह वापरायचं नाही, हां, बरोबर ना?
हो.
आता पुढं काय लोक निर्णय घ्यायचे घेतील पुढं.
अच्छा, म्हणजे म्हणजे तुम्ही तुतारी वाजेल का घड्याळ चालेल?
आता तसं कसं, आता आम्ही काय सांगू कोण आता कसे आहे ते दोन्ही आता
नाही, शरद पवारचं जर चिन्ह गेलं तर त्यांचं तुतारी चिन्ह आहे त्यांच्याकडे.
या तुतारीच वाजणार आता.
आणि ते जे लोकसभा मतदारसंघ तिथे येतात का कधी अमोल कोल्हे, आढळराव पाटील आहे?
अजून काय आले नाही, येतील.
शिरूर लोकसभा मतदार
हा, इथून जे उमेदवार आहेत त्यांची नावं माहिती आहेत का आपल्याला?
आहेत की.
कोण आहेत ते सांगा का?
अमोलजी कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील.
तर ह्यावेळेस कसं होईल मतदान तुम्हाला वाटतंय?
लढाई कशी एकतर्फी होईल का चुरशीची होईल?
हां, नाही, लढाई चुरशीची होईल ना.
मग कोणचा उमेदवार भारी पडेल असं वाटतंय?
तसे तर दोन्ही राष्ट्रवादीचे आहेत पक्षाचे, कारण की फक्त पक्षांतर आता या घोटाळ्यामुळे लफडी झालेली आहे थोडीशी, पण त्यातून लोक चांगला उमेदवार निवडतील.
तुमचं काय, माझ्या 15 वर्ष आढळराव होते आणि 5 वर्ष अमोल कोल्हे होते, तर कोण विकास चांगला करेल तुम्हाला असं वाटतं अजून?
नव्या नेतृत्वाला संधी दिली पाहिजे. आता आढळराव चांगले आहेत, ते काय वाईट नाहीत, पण अमोलजी कोल्हे जरा सुशिक्षित आहेत, जनमानसात त्यांची क्रेज आहे आणि धर्मवीर संभाजीराजे या माध्यमातून ते लोक जनमानसापर्यंत पोहोचलेले आहेत.
अच्छा. तर पुण्यात अमोल कोल्हे म्हणताय आणि भारतामध्ये कुणासारखं असं घेऊ असं वाटतं मला वाटतं?
सरकार हिंदुत्ववादी असावं, पण त्यांनी लोकांच्या भावनेचा विचार केला पाहिजे. तुम्ही नुसतं हिंदुत्व हिंदुत्व करून जमणार नाही. त्यासाठी खरं सामान्य माणसाची जी भूमिका आहे की महागाई या बेसवर आपण इथं आलो होतो, पण ते ते करताना आपण ते आपली जी दिशा आहे कुठेतरी विसरलोय. लोकांना फक्त हिंदुत्वाचा आपण घुटमळून ठेवतोय.
आपल्या भागात अमोल कोल्हे किंवा आढळराव पाटील किती वेळा आलेत काय माहिती असं आपल्याला?
दोन्ही येतात, तशी काय हरकत नाही, दोन्ही चांगले आहेत उमेदवार.
आणि काय त्यांची काय विकास कामे झालेली ते काही?
विकास काम खासदार अजून फारशी होत नसतात, कारण की बाबा मतदारसंघ जवळजवळ हा कोंढवा हे एकदम शेवटचं टोक आहे कोंढवा कात्रज शिरूर लोकसभा मतदारसंघातला हडपसराचं, आणि घोडेगाव तिकडूनचं पार ते एकदम फार मोठा विस्तृत लोकसभा मतदारसंघ आहे.
अच्छा.
त्या परिस्थितीमध्ये ते त्यांच्या पद्धतीने काम करत असतात, त्यांच्या पद्धतीने कामं केलेली आहेत. दोन्ही उमेदवार चांगले आहेत.
म्हणजे.